श्री स्वामी समर्थ सर्वांना. गणपती स्थापनेनंतर बहुतेकांच्या घरात गौराईचं आगमन केलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये गौराई आगमन केव्हा करायचं, पूजन केव्हा करायचं आणि विसर्जन केव्हा करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. समृद्धीकारक हे व्रत बरेच जण आपल्या घरात करत असतात. काही ठिकाणी ह्या गौराई बसवल्या जातात, काही ठिकाणी उभ्या करून त्यांचं पूजन केलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन हे एकतीस ऑगस्ट रविवार या दिवशी केले जाणार आहे. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर त्यांचं आगमन केलं जातं, ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर त्यांचं विसर्जन केलं जातं. एकतीस ऑगस्ट या दिवशी ज्येष्ठा गौरींचं आगमन कर आगमन होणार आहे. एक सप्टेंबर रोजी त्यांना उभ्या करून त्यांचं महापूजन केलं जाणार आहे आणि दोन सप्टेंबर रोजी गौराईंना विसर्जन केलं जाणार आहे. गौराई आव्हान कसे करावे, त्याचप्रमाणे गौराई आव्हानाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे ते पाहूया. गौरी आव्हान शुभ मुहूर्त हा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि यात अतिशय शुभ मुहूर्त हा दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन मुहूर्त एक सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपासून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन मुहूर्त हा दोन सप्टेंबरला सकाळपासून रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे, कारण नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्र असणार आहे. गौराई बसवण्याच्या प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धती आहे. प्रत्येकाच्या रूढी परंपरेनुसार गौराई घरात बसवल्या जातात. काहींकडे उभ्या स्वरूपात गौराई बसवल्या जातात, काहींकडे बसलेल्या स्वरूपात असतात, काहींकडे दोन मुखवटे त्याबरोबर दोन बाळे असतात, तर काहींकडे एकच बाळ असतं. काहींकडे दोन मुखवटे असतात, तर काहींकडे नदीतले खडे आणून त्याची पूजा केली जाते. आपल्याकडे ज्या पद्धतीने गौराईंचं परंपरेनुसार पूजन करत आले असेल त्याच पद्धतीने आपण पूजन करायचं आहे. गणपतीमुळे आपण सर्वजण घरे स्वच्छ करून घेतलेलं असतंच. ज्या दिवशी गौराई आव्हान करणार आहोत त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या घराचा परिसर, अंगण स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. घरात सर्वत्र आपल्याला गोमतीर शिंपडून घ्यायचं आहे. बघा, आपण गौराई या घराच्या बाहेरून तुळशी वृंदावनपासून आणत असतो, त्यामुळे तुळशीच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुळशीसमोर दारासमोर रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजापासून तुळशीपासून आपल्याला देवघरापर्यंत लक्ष्मीची पावलं ही काढून घ्यायची आहे. गौराई म्हणजेच पार्वतीचं रूप असतं. महालक्ष्मी देखील आपण त्यांना म्हणतो. आणि महालक्ष्मी पहा, ज्या घरात स्वच्छता शांतता असते त्याच घरात येत असते. म्हणून आपल्याला या दिवशी देखील शांतता, घरात स्वच्छता ही ठेवायची आहे. आपल्याला सर्व घराच्या खोलींमध्ये देखील लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा, तुळशीसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुळशीसमोर आपल्याला छान रांगोळी काढून तिथे एक पाट ठेवायचा आहे. आपल्याकडे आधीचे मुखवटे असतील ते काढून स्वच्छ करून घ्यायचे आहे. पितळी मुखवटे असतील तर ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक मोठी परात किंवा मोठं तामण घ्यायचं आहे. यामध्ये तांदूळ म्हणजेच धान्य भरून घ्यायचं आहे. यावर आपल्याला हे गौराईचे दोन मुखवटे ठेवायचे आहे आणि या मुखवट्यांवर आपल्याला कोरा नवीन ब्लाऊज पीस किंवा वस्त्र आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर घरातील सुवासीन स्त्रीने डोक्यावर पदर घेऊन हे ताट हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. तिथून तुळशीपाशी जायचं आहे आणि तुळशीपाशी पाट मांडून त्यावर आपल्याला ही परात हे ताट ठेवायचं आहे. आता पाच सुवासिनींनी या मुखवट्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर हे ताट किंवा हे तामण सुवासीन महिलेने उचलून घ्यायचं आहे आणि हे ताट आपल्या घरात आणायचं आहे. जसं आपण एखाद्या नव्या नवरीला घरी आणतो त्याचप्रमाणे आपल्याला गौराईंचं स्वागत करत घरी आणायचं आहे. घंटी वाजवायची आहे. ताट ताट आणि चमचा घेऊन आपल्याला ताट वाजवायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यापाशी यायचं आहे. उंबरठ्यापाशी आल्यावर जसं आपण नवी नवरीसाठी माप ओलांडायला ठेवत असतो त्याच पद्धतीने आपल्याला एक तांब्या किंवा एक ग्लास भरून धान्य घ्यायचं आहे, तांदूळ भरून घ्यायचे आहे. त्यावर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे आणि हे तामण किंवा परात असेल तर परात याने आपल्याला हे माप आपल्याला थोडंसं ढकलायचं आहे. म्हणजे हे माप ओलांडून आपल्याला लक्ष्मींना घरात आणायचं आहे. घरात आणताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र, महालक्ष्मी आली सोन्या रूपाच्या पावलानं आली, महालक्ष्मी आली सोन्या सोन्या रूपाच्या पावलानं आली. हा मंत्र म्हणून महालक्ष्म्यांना आपल्याला घराच्या आत घ्यायचं आहे. आता गौरी आत घेण्याच्या देखील प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. कोणी दारात एकच माप ठेवतं, कोणी पाच मापं ठेवत असतात. काही ठिकाणी गौराई तशाच घरात आणतात, काही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गौराई टेकवत टेकवत आणत असतात. टेकवत टेकवत आणताना एका ताटलीत कुंकवाचं पाणी करायचं आहे, एकाने गौराई आत आणायची असते आणि एक घरातील सुवासीन महिला या कुंकवाच्या पाण्यात स्वतःचे दोन्ही हात बुडवत हे प्रत्येक ठिकाणी त्याची छापे काढत हे घरात आणत असतात. आणताना काही ठिकाणी एकच मंत्र म्हणतात, काही ठिकाणी अनेक मंत्र म्हणतात.
तर बघा, त्यामध्ये गौराई आली गौराई आली कशाच्या पावली आली, गौराई आली धनधान्याच्या पावलांनी, गौराई आली गौराई आली कशाच्या पावलांनी, लेकरा बाळांच्या पावलांनी, गौराई आली गौराई आली कशाच्या पावलांनी, सुख समृद्धीच्या पावलांनी, गौराई आली गौराई आली कशाच्या पावलांनी, गौराई आली लेकरं बाळं गुरं ढोरं यांच्या पावलांनी. म्हणजे असं तुमच्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ह्या गोष्टी म्हणायच्या आहेत. गौराई आपल्या घरात येत असताना त्या सर्व गोष्टींनी येत असतात. धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर सोनं नाणं सगळ्या रूपाने त्या आपल्या घरात येत असतात. गौराईंना घरात आल्यानंतर आपलं सर्व घर दाखवायचं असतं. दूध दुपटं सर्व घर आपल्या सर्व घरात गौराई ह्या फिरून आणायच्या असतात आणि त्यानंतर तुम्हाला गौराई त्यांच्या ठिकाणी ठेवून गौराईची आपल्याला आरती करायची आहे. मग तुम्ही महालक्ष्मीची, गणपतीची, देवीची आरती तुम्ही करू शकतात. आरती केल्यानंतर घरात आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना पान सुपारी द्यायची आहे. त्याचप्रमाणे त्यांना जो तुम्ही प्रसाद ठेवला असेल तो प्रसाद त्यांना द्यायचा आहे. यानंतर तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौराईंना उभं करू शकतात. शक्यतो गणपतीच्या बाजूलाच गौराईंचं सजावट केली जाते. शक्यतो माहेरवाशिणीच्या हातून गौराई ह्या उभ्या केल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही गौराई उभ्या करायच्या आहेत. यानंतर गौराईंना चहा देखील ठेवत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी गौराईंना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. खास करून शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. आपल्याला शेपूची भाजी भाकरी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गौराईंना छान सजवलं जातं, सुंदर अशी साडी घातली जाते. गौराईंना उभं करून त्यांना छान सुंदर डेकोरेशन करून सजावट करून आरसही केली जाते. गौराईंना डागदागिने घातले जातात. तुम्ही तुमच्या पद्धतीने गौराईचं डेकोरेशन सजावट डागदागिने घालून श्रास शृंगार काढून तुम्ही त्यांचं स्वागत हे करू शकतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महापूजन केलं जातं, महाआरती केली जाते. त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून त्यांना नैवेद्य दाखविला जातो. पहा, या पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या फळांनी वेगवेगळ्या जसे आपण दिवाळीला फराळचे पदार्थ बनवतो ते पदार्थ बनवून आपल्याला गौराई पुढे ठेवायचे असतात. मग तुम्ही या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या खेळणी ठेवून सजावट केली जाते. आता या दिवशी महानैवेद्य दाखवून झाल्यानंतर काही ठिकाणी सुवासिनींना जेवायला बोलावलं जातं. त्याचप्रमाणे संध्याकाळी पुन्हा आरती करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सुवासीन महिलांना घरी हळदी कुंकवासाठी देखील बोलावले जाते. या पद्धतीने दुसऱ्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून तिसऱ्या दिवशी गणपत तिसऱ्या दिवशी गौराई विसर्जन केले जातात. आता गौराई विसर्जन करण्याच्या अगोदर दोरे घेण्याची पद्धत असते. दोरे घेतले जातात. त्यानंतर या दिवशी देखील सकाळी आपल्याला गौराईंची पूजा करायची आहे, आरती करायची आहे. दोरे बनवून गौराईंपुढे दोरे पूजेसाठी ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे गौराईंची ओटी भरली जाते. गौराईंना कानोल्याचा, दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. महिलांना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांच्याकडून दोरे घ्यायचे असतात. त्याचप्रमाणे महिलांची देखील ओटी भरली जाते. त्यानंतर संध्याकाळी देखील आपल्याला याच पद्धतीने गौराईंची आरती करायची आहे, पूजा करायची आहे आणि त्यानंतर गौराईचं विसर्जन हे केलं जातं. गौराईंचं विसर्जन करण्यापूर्वी आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. कळत न कळत जर का काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा मागायची आहे आणि गौराईंना पुन्हा पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण द्यायचं आहे. त्याचप्रमाणे गौरी विसर्जनाचा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्हाला वर स्क्रीनवर दिलेला आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर गौराईंचं विसर्जन करायचं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.